आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा माध्यमिक शिक्षण विभागाच्या अनुषंगाने आहे. माध्यमिक शिक्षण विभागात खाजगी शैक्षणिक संस्थांच्या मार्फत जी शिक्षक भरती अपेक्षित आहे त्या अनुषंगाने सध्या राज्यात काय सुरू आहे याचं प्रत्यंतर देणारी एक महत्त्वाची बातमी दैनिक लोकमत या महाराष्ट्रातल्या अग्रगण्य अशा वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. दैनिक लोकमतने एक महत्त्वाची बातमी दिल्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम मनपूर्वक आभार. माध्यमिकचा कारभार आणि पवित्र पोर्टलवर अपलोड करण्याकडे दुर्लक्ष या अनुषंगाने आजची बातमी ही अत्यंत महत्त्वाची अशी आहे. ही बातमी दैनिक लोकमतच्या कोल्हापूर ग्रामीण या आवृत्तीमध्ये पान क्रमांक 1 वर 16 जानेवारी 2024ला आलेली आहे आणि या बातमीच्या अनुषंगाने शिक्षक भरतीच्या संदर्भात एका महत्त्वाच्या प्रश्नाला वाचा फोडल्याचं आपल्याला लक्षात येईल. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच राज्यातल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आपल्याला आपलं मत जर व्यक्त करावयाचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये आपण ते जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि शिक्षक भरतीच्या अनुषंगाने कोणत्या जिल्ह्यात किती जागा रिक्त आहे हे जर आपल्याला जाणून घ्यावयाचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण कोल्हापूरहून असलेली ही बातमी समजून घेऊया. शेकडो शिक्षकांच्या जागा खाली, शाळा मात्र जाहिरातीच देईनात. आदरणीय श्री पोपटराव पवार सरांची ही बातमी आहे. रिक्त पदांमुळे शाळांच्या गुणवत्तेवर परिणाम होत असल्याची ओरड करत ती पदे भरण्याची मागणी करणाऱ्या माध्यमिक शाळा आता भरती प्रक्रिया सुरू होऊनही पवित्र पोर्टलवर जाहिरात अपलोड करण्यास दिरंगाई करत आहे. जिल्ह्यात अनुदानित, अंशतः अनुदानित अशा 450 माध्यमिक शाळांमधील पदे रिक्त असताना आतापर्यंत केवळ 25 ते 30 शाळांनीच रोस्टर तपासून जाहिराती अपलोड केल्या आहेत. रिक्त पदे असणाऱ्या खाजगी अनुदानित शाळांमध्ये एका पदासाठी 3 उमेदवार पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच पाठविले जातील. त्यातील एकाची निवड संस्थेला करायची आहे. यामुळे संस्था चालकांच्या पै पाहुणे नातेवाईकांना यात संधी मिळत नसल्यानेच शाळा जाहिरात अपलोड करण्यास टाळाटाळ करत असल्याचा संशय व्यक्त होत आहे. 16 ऑक्टोबरपासून जाहिराती अपलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. जिल्ह्यात 450 माध्यमिक शाळांमध्ये शिक्षकांची 750 पदे रिक्त आहेत. सोमवारपर्यंत ही मुदत होती, मात्र केवळ 30 शाळांनीच जाहिराती अपलोड केली आहे.
पै पाहुण्यांना नोकरी देण्यासाठी संस्थाचालकांची धडपड. खाजगी अनुदानित शाळांचे संस्थाचालक पै पाहुण्यांना नोकरी लावण्यासाठी मागच्या दाराने प्रयत्न करत आहेत. त्यामुळे पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड करण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांमधून होत आहे. विद्यार्थ्यांना शिक्षक उपलब्ध करून न दिल्यास ते त्यांच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन आहे. पण खाजगी संस्थाचालक जवळचा व्यक्ती शिक्षक म्हणून लावण्यासाठी वर्षानुवर्षे ही पदे रिक्त ठेवत आहे. वशिलेबाजीला लगाम भेटणार आहे. वशिलेबाजी, डोनेशन या गोष्टींना लगाम बसावा म्हणून शिक्षक भरती प्रक्रियेत शालेय शिक्षण विभागाने बदल केला आहे. गुणवत्ता यादीनुसार संबंधित शिक्षकांची नेमणूक होईल. पूर्वीप्रमाणे संस्थापक ठरवेल त्याच उमेदवाराला शिक्षक म्हणून मान्यता मिळणार नाही. रिक्त पदे असणाऱ्या खाजगी अनुदानित शाळांमध्ये एका पदासाठी 3 उमेदवार पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पाठविले जातील. त्या तिघांची मुलाखत घेऊन त्यातून एकाची निवड करण्याचा अधिकार संस्थेला असेल. पूर्वी एका पदासाठी 10 उमेदवारांना पाठविले जात, त्यात बदल करून आता एका पदासाठी 3 उमेदवार असे समीकरण केले आहे. अत्यंत महत्त्वाची अशी बातमी कोल्हापूरहून आहे, परंतु राज्यातल्या बहुतांश जिल्ह्यात अशीच परिस्थिती आहे. शिक्षक भरतीची वाट गेल्या अनेक वर्षांपासून भावी शिक्षक पाहत आहे. त्या अनुषंगाने शिक्षण विभागाने या संदर्भात लवकरच योग्य ती कार्यवाही करण्याची नितांत आवश्यकता आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.